निलेश घायवळ प्रकरणामध्ये जे जे दोषी लोक आहेत, जे जे आजूबाजूला सपोर्टिंगला आहेत आणि ज्याच्यामुळं वर्षानुवर्ष कोथरूड परिसरामध्ये गुन्हेगारी वाढते, याच्यावर तुम्ही आम्ही सगळे मी बोलत होतो. आणि या बोलण्यामध्ये माझा सा साधा प्रश्न होता तिथल्या सत्ताधाऱ्यांना की निलेश घायवळ टोळीचे सदस्य, त्यांचे प्रमुख लोक दादांच्या आजूबाजूला असतात, त्याचाही त्यांनी खुलासा करा. हा सोपा माझा विषय होता. आणि पुणे शहर भयमुक्त झालं पाहिजे हा माझा विषय होता. त्याच्यामध्ये पासपोर्टमध्ये फेरफार केली आणि आज पोलिसांची नाचक्की झाली. आपण बघत असाल तर इंटरपोल सारख्या संस्थेला पोलिसांना विनंती करावी लागली की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा. ही पोलिसांना विनंती का करावी लागली, तर एक गुन्हेगार मोकाट वर्षानुवर्ष त्या कोथरूड आणि पुणे शहराच्या जिल्ह्याच्या आजूबाजूला जे गुन्हेगारी करत होतात त्याच्यामुळे आज ही नामुष्की पोलिसांना ओढल्या गेली. ह्याला जबाबदार कोण आहे? तर ह्याच्यावर जबाबदार जर आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असेल आणि तुमच्या तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करा. हे साधक माझा प्रश्न होता. आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण, तर प्रश्न विचारणार तर त्या भागात आज मंत्री म्हणून काम करतात, आज प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे, आणि ह्यांना आपण प्रश्न विचारणार. आपण थोडीच सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पानटपऱ्याला जाऊन विचारणार का अरे पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तू उत्तर दे. ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता. मी पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो. मी शिवसेनेचा महानगर प्रमुख पदावर असलो तरी पहिला पुणेकर आहे आणि पुणेकर म्हणून मी साधा प्रश्न त्यांना विचारत होतो. आणि हा प्रश्न विचारता विचारता त्यांनी समीर पाटील नावाची व्यक्ती माझ्यासमोर आली. मी फक्त म्हणतो समीर पाटील नावाचा व्यक्ती दादांच्या आजूबाजूला घुटमळत पुण्याची गुन्हेगारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. तर मी समीर पाटील हा मी पाहिलाच नव्हता. मग आज समीर पाटील कोण आहे, तर त्यांनी मग तुमच्याकडे प्रेस घेतली, मी धंगेकरांकडं आबरू नुकसान भरपाई दावा दाखल.